नंतरला येतो मी, नाही तर मग मिस कॉल देऊन ठेव बाबा तुझं.
हा नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे अथर्वचा बर्थडे. तर सर्वात पहिले अथर्वला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you बोल.
तर आपण आलो आज अथर्वच्या इथे नाश्ता करण्यासाठी आणि नाश्त्यामध्ये मस्त आपण आलू चिप्स, केक आणि चॉकलेट खात आहे. आणि आज आहे गणपतीचा चौथा दिवस, पाचवा दिवस ना, हा
गौरी वसाईचा, गौरीचा, गौरी
गौरी पूजन.
गौरी पूजनाचा आज दिवस आहे आणि उद्या विसर्जन आहे, शेवटचा दिवस गणपतीचा.
पूजनचा दिवस, उद्या विसर्जन.
इकडे 5 दिवसाचा गणपती आहे आणि आज गणपतीचा नाच पण आहे वाटते घरोघरी.
रात्री नाईट आहे, मॉर्निंग पर्यंत नाचणार आहे.
रात्री नाईट आपण नाचचा पण. अच्छा, मग आपण 11च्या पुढे जो नाच आहे तो कंटिन्यू करूया ब्लॉग में. चला तर भेटूया थोड्या वेळामध्ये.
मैत्रिणीकडे गेलात की नाही?
येत येत.
बाकी सगळ्यांना बोलवलं ना जो राहिला धर्मशी बाबा.
Happy birthday to you, happy birthday
बार बार दिन ये गाए तुम जियो हजारों साल. Happy birthday to happy birthday to
तिथेच बसायचं ना?
हा, तू तिकडेच उभा राहा, सगळ्यांना हळूहळू भरव, ठीक आहे?
आरवला दे.
तर आता वाजलेले आहेत 11:54, म्हणजे आता 12 वाजलेले आहेत. आणि आता आम्ही जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, तर आता आपण जात आहोत गणपतीचा जो नाच आहे तो. तर यांनी सांगितल्याप्रमाणे जो आपण नाच करतो तो प्रत्येक घरी जातो का आपण. आणि यांनी मला सांगितले की सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत नाच करतात. ऐकल्यानंतर मला आश्चर्य वाटलं, कारण की मला एवढं जागरण करण्याची सवय नाही. तर आता बघूया आपण नाच कसा होतो आणि काय नाही. तर आता कुठे जाणार आहे आपण?
आपण आता इथनं डायरेक्ट पहिल्या घरी जाणार आहेत आणि तिथनं स्टार्ट करणार नाचायला.
हां,
तर सकाळी आपण 6, 6, 7 वाजता स्टार्ट, तोपर्यंत आपण नाचतो.
आणि उद्या विसर्जन गणपतीचा. चला तर मग जाऊया आपण गणपतीचे नाच बघण्यासाठी. आणि सोबत आहे कैलास दादा, तुम्ही येत आहे की नाही?
हा, येतो येतो मी.
चला तर मग जाऊया थेट. तर आता आपण जाणार आहोत या पुढच्या घरी, जिथून तुम्हाला म्युझिकचा आवाज येत आहे, संगीताचा, ढोल, टाळ, मृदुंग वाजत आहे. तर इथे आहे नाच मुलांचा चालू आहे इथे, तर बघूया.
तुझ्या नाम होतया अन्याय दूर, नामामुळे अन्याय होती दूर. भक्ती रसाला रसाला येतो आता महापूर. मोरया मंगल मूर्ती मोरया मोरया मी बालकाना तुझी सेवा करतो. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वर बाप्पा. मंगल मूर्ती.
हे प्रसाद, प्रसाद. हे प्रसाद घ्या रे, प्रसाद घ्या.
टी शर्टचा मस्त आहे.
आता मी आलेलो आहो घरी, कारण की वेळ खूप झालेली आहे. वाजलेले आहेत 12:45, म्हणजे एक वाजतील आता 10-15 मिनिटात. तर एवढ्या वेळामध्ये फक्त एका घरी नाच झालेला, त्याच्यामध्ये मजा आली खूप. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, छोट्या मुलांपासून मोठ्या मंडळीपर्यंत सर्व त्याच्यामध्ये होते. आणि आता ते गेलेले आहेत दुसऱ्या घरी, पण आपल्याला जागरणाची सवय नाही, त्याच्यामुळे मी घरी आलो. तर उद्या आहे गणपती बाप्पाचं विसर्जन, तर आता उद्या आपण कंटिन्यू हा ब्लॉग करू गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा. चला तर thanks for watching, see you in the next blog.